Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बदनापूर येथील रहिवासी असलेले गायरानधारक यांच्यावर नगरपंचायतने घनकचरा प्रकल्प गायरानामध्ये बेकायदेशीररित्या न्यायप्रविष्ट असताना टाकण्यात आला आहे. परंतु आमच्या कुठल्याच प्रकारची दखल न घेता शासनाने आमच्यावर एक प्रकारचा अन्याय केलेला आहे. आम्हाला कुठल्याच प्रकारचा विश्वास न घात करता, विश्वासात न घेता आमच्या दलित बांधवावर अन्याय केलेला आहे. म्हणून आज रोजी आम्ही आमच्या गायरानात येऊन इथे कचऱ्याचा विरोध दर्शवित आहेत आणि आम्हाला या गोष्टीवर न्याय देण्यात यावी. न्यायप्रविष्ट असताना माझ्या कुटुंबावर, माझ्या आईवर, माझ्या पत्नीवर 353चा खटला दाखल करून माझ्या गायरान जमिनीवर अन्याय केला आहे आणि नगरपंचायत कार्यालयाने हा आमच्यावर अन्याय केलेला आहे. याकरिता मी याचा निषेध करतो आणि मला दलित संघटनेने, दलित समाजाच्या सर्व नागरिकांनी सहकार्य करावा ही मी तुम्हाला विनंती करतो.
बायाचे घे सगळ्या. शूटिंग चांगली पाहिजे जरा, आमदार लोक गेली पाहिजे शूटिंग.
बदनापूरच्या गरीब आदिवासी कष्टकरी लोकांच्या गायरानावर घनकचरा राबवून दलित समाजाची दिशाभूल केली आहे आणि असा शासनाच्या वतीने आम्हाला कुठल्याच प्रकारची मदत न देता सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि खोटे पोलीस बंदोबस्त घेऊन, खोटा करेतेचा आदेश दाखवून आमच्या गोरगरीब कष्टकऱ्यावर अन्याय करून मी सर्व जालना जिल्ह्यातील दलित समाजाला आवाहन करतो की आज या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधव झेंडे गाडो आणि दलित हक्क कष्टकरी जनसंघाचा सर्व समाजाला विनंती करतो. जय भीम, जय भारत.
वकील म्हणतो तुम्ही हे करा ते.
अरे इकडे या ना.
ऑर्डर मध्ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
अरे, कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हे कचरा प्रकल्प इथून हटलाच पाहिजे, हटलाच पाहिजे.
जीवाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. जीवाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे, इथल्या समाज व्यवस्थेवर अन्याय करणाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. हा, इथं कोण नाही, पण आलो इथं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.